अंडा पनीरची बनवणार आहे आज मी भाजी. चला तर मी पाच अंडे घेतलेले आहेत, ते आपण एका डब्यामध्ये घेणार आहोत, टाकणार आहोत. थोडंसं त्याला तेल लावणार आहोत. यात आपण अंडे फोडून टाकणार आहोत. तुम्ही एकदा अंडा पनीरची भाजी बनवून बघा, खूप छान लागते. सर्व अंडे टाकून घ्या. त्यात मीठ टाकून आपण हलवून घेऊ. गॅसवर आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यात थोडंसं हे पण ठेवलेलं आहे वरती, त्यावर ठेवायचं आहे ती वही छोटीशी. आता हे मिश्रण आपण कढईमध्ये ठेवणार आहोत, त्यावर झाकण ठेवणार आहोत. तोपर्यंत शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. त्यासाठी लागणार आहे कांदा, ते आपण बारीक चिरून घेऊ.
का कांदा चिरून झालेला आहे. आपल्याला टमाटे चिरून घ्यायचा आहे बारीक. कांदा आणि टमाटा चिरून झालेला आहे. आपल्याला पेस्ट बनवायची आहे, त्यात आपल्याला थोडा कांदा घ्यायचा आहे. आपल्याला त्यात लसूण लसूण दोन तीन पाकळ्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकायची आहे, बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमधून. चला ते बारीक करून घेऊ आपण. बारीक पेस्ट केलेली आहे. आता टमाटर टाकून बारीक पेस्ट करू. टमाट्याची पेस्ट झालेली आहे, ते आपण काढून घेऊ वाटेत. हे पहा, छान असं झालं आहे आपल्याला अंड्याचं पनीर झालेलं आहे. तर आपण ते काप काढून घेऊन काप करू. गॅस बंद करून टाकू, ते काढून घेऊ खाली, हे काढून घेऊ आपण. हे पहा, आपण बारीक बारीक पीस पीस कापून कट करून घेतली आहे. आपण आता भाजीला फोडणी देणार आहोत. चला तर आपण फोडणीची फोडणीला चला तर आपण फोडणी देऊ. तर त्यासाठी मी कांदा, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांची पेस्ट बनवलेली आहे आणि एक बनवलेली आहे टमाट्याची. आणि तसेच मी थोडा कांदा ठेवलेला आहे, कोथिंबीर, घरचा मसाला आहे, लाल तिखट आणि अंडा करी मसाला आहे आणि गरम मसाला आहे आणि धने पावडर आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. चला तर आपण फोडणी देऊया. गॅस ऑन केलेला आहे, आपण त्यात तेल टाकू एक पळी. आधी आपण थोडा कांदा परतून घेऊ चांगला, नंतर आपण कांदा लसूण पेस्ट टाकणार आहोत.
कांदा हा चांगला परतून घ्यायचा असं ब्राऊन होईपर्यंत. नंतर आपली कांदा लसणाची पेस्ट टाकायची. कांदा परतत आहे. तुम्ही नुसत्या जे का अंडा असतं त्यातलं पांढरा जो भाग, पातळ पिवळा जो भाग आहे काढून टाकून नुसत्या जो पातळ भाग असतो त्या त्याचंसुद्धा प आपण छान असं पनीर होतं त्याचं. पण मी दोन्ही पण मिक्स करून घेतलं एक तर दोन्ही पण मला पाहिजे होते म्हणून मी दोन्ही मिक्स केले, त्यामुळे हे व्हाईट न होता दोन्ही पण मिक्स कलर दिसत आहेत. चला तर आपण पेस्ट टाकू त्या कांदा लसणाची. तिला बी चांगलं परतून घेऊ आपण तेलात. त्यात आपण मसाले ॲड करणार आहोत सर्वच. त्यानंतर आपण टमाट्याची प्युरी पण टाकणार आहोत. आता तेल सुटूस तर आपण हे चांगलं शिजू देणार आहोत. त्यात थोडं मीठ टाकणार आहोत. त्यात अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. हलवून घेऊ आपण ते.
मी जाऊ मी खेळायला.
छान असं हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. त्यात आपण थोडं पाणी टाकणार आहोत. आता ही उकळी फुटल्यानंतर आपण मस्तपैकी त्यात अंडा पनीर टाकणार आहोत. हे पहा, उकळी फुटलेले आपण त्यात टाकून घेऊ. थोडे कोथिंबीर टाकू त्यावर. हे ऑलरेडी शिजलेले आहे, त्यामुळे तुम्ही शिजून घेऊ नका जास्त, लगेच गॅस बंद करा. झाली आहे आपली अंडा पनीर रेसिपी. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye. बिना कमाल.